नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर संक्रांती स्पेशल आज आपण तिळाच्या पोळ्या कशा करायच्या ते बघूया. अतिशय छान लागतात, खूप अशा मौसूत लुसलुशीत असतात आणि 8 दिवस आरामशीर टिकतात. चला तर रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी मी तीळ घेतली आहे 250 ग्रॅम, सोबतच गूळही 250 ग्रॅम घेतला आहे आणि मावा देखील मी 250 ग्रॅम घेतला आहे. त्यानंतर मी 125 ग्रॅम शेंगदाणे घेतले. खूप काही अवघड नाही, अतिशय सोपी रेसिपी आहे. चला तर आपण साहित्य बघितले. आता मी कढई गरम करून त्यात तीळ घेतली होती. ती आपल्याला छान मंद गॅसवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आपण साधारण 2 ते 3 मिनिट मी तुम्हाला पहिले दाखवून देते अशा पद्धतीने भाजून घेतली आहे. तुम्ही बघू शकता तिळीचा रंग जरा बदलला आहे. तर अशा थोडी आपण 2-3 मिनिटं आणखीन भाजून घेऊया खरपूस होईपर्यंत. आता 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तीळ छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. आपण ही तीळ एका प्लेटीत काढून घेऊ. त्यानंतर त्याच कढईत मी शेंगदाणे घेतले, ते देखील आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता खरपूस होईपर्यंत मी शेंगदाणे भाजून घेतले. आपल्याला हे शेंगदाणे गरम आहे म्हणून आपल्याला साल काढायची नाही, गार झाल्यावर आपण याचे साल काढून घेऊ. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात आपण तीळ वाटून घेऊ. तीळ वाटून झाल्यानंतर अशा पद्धतीने मी तीळ वाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता जास्ती बारीक नाही, जास्ती जाड नाही. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी साल काढलेले शेंगदाणे घेतले होते, ते देखील आपण चांगले बारीक असे वाटून घ्यायचे. वाटून झाल्यानंतर आपण त्याच मिश्रणामध्ये आपले हे शेंगदाण्याचंही मिश्रण घालून घेऊ आणि छान असे मिक्स करून घेऊ. तोपर्यंत जर तुम्ही मराठी स्वयंपाकवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता आपले हे मिश्रण छान असे मिक्स करून झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान मी एक जीव करून घेतला आहे. त्यानंतर आपण तेच मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि नंतर सोबतच आपण गूळ घालू. गूळ आपल्याला हा कमी जास्त करू शकता तुम्ही, तुमच्या चवीनुसार आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण बॅटर मिक्सरला काढून घेतले. त्यानंतर कढईत मी खवा घेतला. खवा छान असा एक जीव होईपर्यंत मी परतून घेते. आता खवा छान मऊ पडलेला आहे. आता आपण एक आध मिनिट आणखीन ते छान मऊ पडेपर्यंत हलवून घेऊ. आता 2 मिनिटानंतर खवा छान मऊ पडलेला आहे. त्यामध्ये आपण हे मिक्सरला वाटलेलं मिश्रण खव्यामध्ये घालून घेऊ आणि आपण छान एकजीव करून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे मिश्रण खव्यात घालते आणि छान एकजीव होईपर्यंत आपण हे मिश्रण मिक्स करत राहू. आपल्याला हे मिश्रण मिक्स करायच्या वेळेस आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे. हे मिश्रण आपले ओलसरपणा येईपर्यंत परतून घेऊ. साधारण आपण 1 मिनिट हे मिश्रण परतून घेऊ. 1 मिनिटानंतर देखील आपल्याला हवा तसा ओलसरपणा आलेला नव्हता, म्हणून आपण अजून साधारण 2 मिनिट तरी हे मिश्रण परतून घेऊ. आता 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला जसा ओलसरपणा आला पाहिजे तसा या मिश्रणाला ओलसरपणा आलेला आहे. आता त्यानंतर आपण गॅस बारीक करून किंवा गॅस बंदही केला तरी चालेल आणि आपण कढई बाहेर काढून अशा पद्धतीने छान असे मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता एका मोठ्या प्लेटीत मी हे मिश्रण पूर्ण काढून घेते. छान ओलसर झालेले आहेत आणि हे मिश्रण आपल्याला थंड होईपर्यंत ठेवून घ्यायचे आहेत. आपल्याला हे मिश्रण पसरवून घेऊ म्हणजे लवकर थंड होईल. त्यानंतर आपण हे मिश्रण असेच 1 ते 1.5 तास असेच गार होऊ द्यायला ठेवून देऊ. आता आपले पोळीसाठीचे सारण या ठिकाणी तयार करून झालेले आहे. आता साधारण 1 ते 1.5 तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण छान असे गार झालेले आहेत, हाताला सोसवेल असे झाले आहेत. त्यानंतर मी जसे आपण पिठाची कणिक मळतो तशाच पद्धतीने पीठ मळून घेतले आणि पिठाची आपण ही अशी वाटीच्या प्रमाणासारखी गोळी तयार करून घ्यायची आहे. आपल्याला तिळाच्या पोळीसाठी एक चाडीची पोळी ही पुरेशी होती. त्यानंतर मी अशा पद्धतीने गोळी तयार करून घेतली आहे. त्यामध्ये आपण भरूया तयार केलेले सारण. सारण हे आपल्याला जास्ती प्रमाणात घ्यायचं आहे म्हणजे आपली पोळी छान अशी मऊ लुसलुशीत होते. त्यानंतर सारण भरल्यानंतर अशा पद्धतीने आपण ही वाटीसारखं गोळा तयार करून घेऊ. गोळा हा छान असा पॅक करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी मोदकाच्या आकारासारखा हा तयार करते आणि याचे तोंड आपल्याला छान असे बंद करून घ्यायचे जेणेकरून आपलं सारण बाहेर येऊ नये म्हणून. तर अशा पद्धतीने गोल तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी गोळ्याला पीठ लावून अशा पद्धतीने लाटून घेते. तुम्ही बघू शकता जास्त आपल्याला जाडही नाही पातळही नाही, अशा पद्धतीने आपण लाटत राहायचे. पोळी लाटताना आपल्याला लाटणं हे अद्दर फिरवायचे जेणेकरून आपले सारण हे बाहेर येऊ नये, पोळी खाली चिपकू नये, त्यामुळे आपल्याला हे अद्दरच लाटायचे. त्यानंतर मी थोडी पोळी पिठात पीठ लावून घेते. पीठ लावल्यानंतर अशा पद्धतीने मी परत पुन्हा एकदा लाटते. तुम्ही बघू शकता छान अशी लाटल्या जाते, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. तुम्ही बघू शकता छान लाटताना अशी छान लाटल्या जाते म्हणजे सारण आपलं छान पसरले गेले, कडेपर्यंत पोहोचलंय. आता आपल्याला छान ही अशी पातळ होईपर्यंत लाटून घ्यायची. आता पोळी छान लाटून झाली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची मी जाळ ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर नंतर खरपूस होऊन मी भाजून घेतली. तुम्ही बघू शकता छान अशा 10 दिवस टिकणाऱ्या पोळ्या तयार आहे. एक 10 दिवस आरामशीर टिकतात. एकदा नक्की ट्राय करून बघा.